Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्र राज्य दिव्यांग बालनाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीत दृष्टीहीन या वर्गात Rajiv Gandhi Memorial School for the Blind, Solapur या संस्थेच्या डॉक्टर सतीश साळुंके लिखित आणि अश्विनी तडवळकर दिग्दर्शित राखेतून उडाला मोर या नाटकानं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. राखीतून उडाला मोर या बालनाट्यात रखीची भूमिका साकारणाऱ्या काळूबाई जाधव हिला अभिनयाचं सर्वोत्कृष्ट रौप्यपदक जाहीर करण्यात आलंय. तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचे तृतीय क्रमांकाचे पारितोषिक सोलापूरच्या रंगकर्मी अश्विनी तडवळकर यांना जाहीर झाले आहे. शिवाय या स्पर्धेत सोलापूरच्या ममता मुगबधीर प्रशालेने देखील सहभाग नोंदविला होता. यात फुलावती आगाशे लिखित भाग्यश्री या नाटकातील भाग्यश्रीची भूमिका साकारणाऱ्या विद्यास्वामी या मुकबधीर विद्यार्थिनीला अभिनयाचे सर्वोत्कृष्ट गुणवत्ता प्रमाणपत्र जाहीर करण्यात आले आहे. या स्पर्धेकरिता माजी आमदार प्रकाश अलगुलवार, शशीभूषणी अलगुलवार, तेजश्री श्रीरेखम, अन्नपूर्णा साखरे, प्राध्यापक ज्योतिबा काटे, सौरभ शिंगाडे यांनी सहकार्य केले. सोलापूरच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकणारी घटना म्हणजे अंध मुलांच्या राखेतून उडाला मोर या नाटकातील रखीची भूमिका साकारणाऱ्या काळूबाई जाधव हिला अभिनयाचं राज्यभरातून सर्वोत्कृष्ट रौप्यपदक प्राप्त झालंय. याकरिता तिचं संपूर्ण सोलापुरातून विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांकडून आणि शिक्षकांकडून अभिनंदन होत आहे. अंध विद्यार्थिनीला रौप्यपदक मिळण्याची ही पहिलीच वेळ असून सोलापूरला पहिल्यांदाच हा मान मिळाला आहे.